नवी मुंबईत अग्नितांडव, कामोठ्यानंतर वाशीतील रहेजा कॉम्प्लेक्समध्ये भीषण आग, चौघांचा मृत्यू. नवी मुंबई वाशीतील सेक्टर 14 MJ कॉम्प्लेक्समधील रहेजा रेसिडेन्सी सोसायटीमध्ये मध्यरात्री लागलेल्या आगीत 4 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती सांगण्यात येते आहे. 10, 11, 12व्या मजल्यावर आग लागली होती. 10व्या मजल्यावर घरात एका आजीचा मृत्यू, 12व्या मजल्यावर घरात आई वडील आणि 6 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. आगीवर वाशी अग्निशमन विभागाने नियंत्रण मिळवलेलं आहे. सदर दुर्घटनेत एकूण 4 जणांचा मृत्यू झालेला असून त्यामध्ये एका 6 वर्षांच्या मुलीचा समावेश आहे, तर 10 जण जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार मध्यरात्री 12 वाजून 40 मिनिटांच्या सुमारास रहेजा रेसिडेन्सीमध्ये 10व्या मजल्यावर ही आग लागली. त्यानंतर ही आग वेगाने पसरत गेली आणि 11व्या 12व्या मजल्याला आगीने कवेत घेतले. या भीषण आगीने स्वरूप धारण केल्याने वाशी, नेरूळ, ऐरोली आणि कोपरखैरणे येथील अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. मृतांमध्ये वेदिका सुंदर बालकृष्णन वय वर्ष 6, कमला हिरल जैन वय वर्ष 84, सुंदर बालकृष्णन वय वर्ष 44, पूजा राजन वय वर्ष 39 यांचा समावेश आहे. तर अग्रवाल जैन आणि घोष कुटुंबातील जखमी सदस्यांना हिरानंदानी आणि MGM रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.